नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आज आदिवासी बांधवांसोबत देशभर भाजपाकडून सेवा दिनाचं आयोजन. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात मोलाचं योगदान देणाऱ्या आदिवासींच्या सर्वांगीण विकासाचा पंतप्रधानांकडून संकल्प. देशाच्या नव्या शैक्षणिक धोरणात दिव्यांगांच्या शैक्षणिक विकासावर केंद्र सरकार भर देणार, प्रकाश जावडेकर. शेती, उद्योग आणि पायाभूत क्षेत्राचे प्रकल्प राबवून मराठवाड्याचा विकास करण्याचं मुख्यमंत्र्यांचं मराठवाडा मुक्ती दिनी आश्वासन. आणि राज्याच्या बहुतांश भागात पाऊस, मुंबईत रात्रभर पावसाची संततधार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांचा 66वा वाढदिवस आदिवासी बांधवांबरोबर साजरा करतायत. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात आदिवासींचं बहुमूल्य योगदान आहे. या आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. गुजरातमधल्या लिमखेडा इथं सिंचन योजनेचं तसंच आदिवासी बहुल दाहोद भागातही सिंचन योजनेचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
કે આ દેશના ગામો ગામ લક્ષાવધિ લોકોએ સો સો વર્ષ સુધી આઝાદીને માટે અવિરત ત્યાગ અને બલિદાનની પરંપરા જાળવી રાખી, જીવતી રાખી. અને એમાં હિન્દુસ્તાનનો એક પણ આદિવાસી વિસ્તાર એવો નથી કે જ્યાંના આદિવાસીઓએ અંગ્રેજોના દાંત ખાટા ન કર્યા હોય.
सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार आदिवासींचा विकास करण्याच्या दृष्टीनं वनबंधू कल्याण योजनेचा आरंभ पंतप्रधानांनी यावेळी केला. या कार्यक्रमात पंतप्रधानांचं त्यांना पारंपरिक पोशाख परिधान करून स्वागत करण्यात आलं.
यावेळी त्यांनी आदिवासींना वनहक्क स्वामित्व पत्र प्रदान केलं. या कार्यक्रमानंतर पंतप्रधान गुजरातमध्ये 2 रॅलींना संबोधित करणार आहेत, तर नवसारीमध्ये 11,200 दिव्यांगांना आवश्यक साहित्यांचं वाटपही मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आज सकाळी सर्वप्रथम पंतप्रधानांनी आपल्या आईचा आशीर्वाद घेतला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांची आज सुरुवात होते. देशातील नागरिकही NM ॲपद्वारे मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ शकतात. स्वच्छ भारत, जनधन, बेटी बचाव यासह गेल्या 2 वर्षात भाजपा सरकारनं राबवलेल्या योजनांचा टॅगही त्यात वापरता येणार आहे. पंतप्रधान मोदी यांचा वाढदिवस भाजपा सेवा दिन म्हणून साजरा करतोय. यामुळे भाजपानं देशभरात विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज नवी दिल्लीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी संबोधित केलं. समाजाच्या उणीवा जाणून घेऊन आपलं आयुष्य त्या दूर करण्यासाठी नरेंद्र मोदी काम करतायत, अशा शब्दात सुरेश प्रभू यांनी यावेळी गौरवोद्गार काढले. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत नागपूरमध्ये महाआरोग्य शिबिर आणि स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. भाजपा आणि नागपूर आणि पीडित दीनदयाळ उपाध्याय वैद्यकीय संशोधन संस्थेच्या वतीनं हे अभियान राबवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त उस्मानाबाद इथं भाजपातर्फे स्वच्छ भारत अभियानांतर्गत सफाई कर्मचाऱ्यांच्या हस्ते केक कापण्यात आला. जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य नितीन काळे यांच्या हस्ते स्वच्छता कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आलं. गुजरातमधील नवसारीमध्ये 30 सेकंदामध्ये 999 तेलाचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करण्याचा विक्रम करण्यात आला. नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त काल संध्याकाळी केंद्र सरकारच्या दिव्यांग सशक्तीकरण विभागानं आयोजित केलेल्या मेगा कॅम्पमध्ये हा उपक्रम राबवण्यात आला. याआधीचा 500 दिवे एकत्र प्रज्वलित करण्याचा विक्रम दिव्यांगांनी मोडत हा नवा विक्रम स्थापित केला आहे. देशाचं प्रस्तावित नवं शैक्षणिक धोरण सर्वसमावेशक असेल, त्यात दिव्यांगांच्या शैक्षणिक विकासावर विशेष भर देण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. मुंबई दादर इथल्या कमला मेहता अंध विद्यालयातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर त्यांनी दूरदर्शनला याबाबत प्रतिक्रिया दिली.
न्यू एजुकेशन पॉलिसी में दिव्यांगों के लिए एक सुगम्य भारत, सुगम्य शिक्षा, और इसके बारे में हमने पहले ही एक सभी शैक्षिक संस्थानों को कहा है कि उनके लिए अलग से रैंप, इजी मूवमेंट की व्यवस्था और उनके लिए अलग टॉयलेट ये बनाई जाए, या जो टॉयलेट होती है उसी में उनके लिए जो स्टैंड और अलग से व्यवस्था करनी पड़ती है वो होनी चाहिए, क्योंकि हर एक चीज उनको नया आत्मविश्वास देती है और उससे उनको संबल मिलता है कि हमें और पढ़ाई करेंगे, एक आगे बढ़ने का हौसला बढ़ता है।
दिव्यांग विद्यार्थ्यांना पुरेशा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना केंद्र सरकारनं देशातल्या सगळ्या शैक्षणिक संस्थांना दिल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी दुर्बल घटकांचा विकास महत्त्वाचा असून यासाठी काम करायला हवं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारंवार केलंय असं जावडेकर यांनी यावेळी नमूद केलं. शाळेतल्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी यावेळी जावडेकर यांना आपल्या विविध कौशल्यांनी मंत्रमुग्ध केलं. अरुणाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांसह 43 आमदारांनी काँग्रेसची साथ सोडून भाजपाचा मित्रपक्ष असलेल्या पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचल या पक्षात प्रवेश केला. काँग्रेसचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानं अरुणाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला मोठा फटका बसलाय. 2 महिन्यांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार स्थापन झालं होतं. भारत दौऱ्यावर असलेले नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल प्रचंड आज आशियातल्या सगळ्यात मोठ्या नाथपा झाखडी जलविद्युत प्रकल्पाची पाहणी करण्यासाठी हिमाचल प्रदेशमध्ये जाणार आहेत. यावेळी ते जलविद्युत विभागातल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतील. प्रचंड यांच्या हिमाचल प्रदेश दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. त्यापूर्वी काल भारत आणि नेपाळ यांच्यातल्या सध्याच्या जलविद्युत प्रकल्पांच्या जलद आणि यशस्वी अंमलबजावणीला चालना द्यायला दोन्ही देशांनी आज मान्यता दर्शवली. नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहाल अर्थात प्रचंड यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही माहिती दिली.
दोन्ही देशांच्या पंतप्रधानांमध्ये चर्चा झाल्यानंतर उभय देशांमध्ये व्यापार, विकास आणि आर्थिक संबंधांबाबतच्या 3 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. वीज वाहिन्या कार्यान्वित आणि विकसित करण्यावरही दोन्ही देशांनी भर दिला. सर्व विकास प्रकल्पांच्या कालबद्ध पूर्ततेवर लक्ष केंद्रित करायला मान्यता देण्यात आली. बौद्ध संस्कृतीचं दर्शन घडवण्याबरोबरच आयुर्वेद आणि पारंपरिक उपचार पद्धती विकसित करण्याबाबतही दोन्ही देशांनी तयारी दर्शवली आहे. आपल्याच लोकांवर अत्याचार करणारा देश म्हणून पाकिस्तानची ओळख होते. बलुचिस्तान हे त्याचं उत्तम उदाहरण असून बलुचिस्तानात पाकिस्तानकडून दहशतवादी कारवाया सुरू आहेत असा मुद्दा जिनेव्हामध्ये संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत 3 दिवसात दुसऱ्यांदा भारतानं उपस्थित केलाय. दहशतवाद्याचं आश्रयस्थान अशी पाकिस्तानची ओळख बनत आहे. विकासासाठी आणि मानवाधिकार जपण्यासाठी पाकिस्ताननं स्वतःची शक्ती वापरावी असं आवाहन भारतानं वारंवार केलंय. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादाची आश्रयस्थानं पाकिस्ताननं नष्ट करावीत असंही भारतानं म्हटलं आहे. जिनेव्हातील संयुक्त राष्ट्र परिषदेत बलोच प्रतिनिधी मेहरान मार्री यांनी भारताचे आभार व्यक्त केले. भारतानं बलुचिस्तानचा मुद्दा उपस्थित करून जगाचं लक्ष या समस्येकडे वेधलंय. त्यामुळे पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील कारवाया थंडावल्या असून अत्याचारही कमी झाले आहेत असं त्यांनी सांगितलं. या समस्येबाबत भारत गंभीर असून इथल्या नागरिकांना त्यांचे हक्क मिळावेत या भारताच्या भूमिकेचं त्यांनी स्वागत केलं. आकाशवाणीनं बलुची मल्टीमीडिया वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशनची सुरुवात केली आहे. प्रसार भारतीचे अध्यक्ष डॉक्टर ए सूर्यप्रकाश यांनी नवी दिल्लीत या सेवेचं उद्घाटन केलं. 15 परदेशी आणि 12 प्रादेशिक भाषांमधील सुमारे 600 तासांचे कार्यक्रम दर आठवड्याला आकाशवाणीवरून प्रसारित होतात असं सूर्यप्रकाश यांनी सांगितलं. ते सुमारे 150 देशांमध्ये प्रसारित होत असल्याचंही ते म्हणाले. बलुची भाषेतील वेबसाईट आणि ॲप म्हणजेच आकाशवाणीचं आधुनिकीकरणाकडे आणखी एक पाऊल आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असल्याचंही ते म्हणाले. बलुचिस्तान आणि त्या भाषेची भारताची भावनिक जवळीक असल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठवाडा मुक्ती दिनाचा आज 68वा वर्धापन दिन आहे. निजामशाहीच्या जोखडातून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी अनेकांनी महत्त्वपूर्ण योगदान देत हौतात्म्य पत्करलं. मराठवाड्याच्या विकासाला चालना देण्याचा राज्य सरकारचा निर्धार असून त्यासाठी शेती, उद्योग आणि पायाभूत क्षेत्रात विविध प्रकल्प राबवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त औरंगाबादमधल्या सिद्धार्थ उद्यानात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. मुक्तीसंग्रामातल्या हुतात्म्यांना मुख्यमंत्र्यांनी आदरांजली वाहून त्यांच्या योगदानाचा गौरव केला. ध्वजारोहण केल्यानंतर मराठवाड्यातल्या जनतेला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
आजचा दिवस हा एकीकडे आपल्या शहीदांची आठवण करण्याचा, दुसरीकडे आज जे स्वातंत्र्य संग्राम सैनिक आपल्यामध्ये उपस्थित आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्याचा आणि त्यासोबत मराठवाड्याला विकासाकडे नेण्याचा संकल्प करण्याचा हा दिवस आहे.
आजचा दिवस हा हुतात्म्यांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याचा, स्वातंत्र्य सैनिकांचे आशीर्वाद घेण्याचा आणि विकासासाठी कटिबद्ध होण्याचा दिवस आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. जालन्यातही राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तसंच जालन्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी मुक्तिदिनानिमित्त आज टाऊन हॉल इथल्या स्मृतिस्तंभाला पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. तसंच पोलीस जवानांनी हवेत 3 फैरी झाडून हुतात्म्यांना मानवंदना दिली. गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं टंचाईचा सामना करणाऱ्या बीड जिल्ह्याला यावर्षी चांगल्या पावसामुळे दिलासा मिळाला आहे. जिल्ह्यातल्या 256 गावातल्या जलसंधारणाच्या कामांवर सुमारे 55 कोटी 16 लाख रुपयांचा निधी खर्च केला जात आहे, असं राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री तसंच बीडच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त बीड इथल्या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. ध्वजारोहणाआधी हुतात्मा स्मृतिस्तंभ इथं हुतात्मा स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. मुलींसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या वतीनं माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येते. या योजनेत सहभागी होणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या वाढते ही अभिमानाची बाब असून यात मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन मुंडे यांनी यावेळी केलं. मराठवाडा मुक्तीसंग्रामात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता अखंड लढा दिला. या लढ्याचं मोल अमूल्य आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री दिलीप कांबळे यांनी केलं. मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त हिंगोलीतल्या देवडानगर इथल्या हुतात्मा स्मारक स्मृतिस्तंभ इथं आयोजित करण्यात आलेल्या मुख्य ध्वजारोहण समारंभात ते आज बोलत होते. कांबळे यांनी यावेळी हुतात्मा स्मारकाला पुष्पहार अर्पण करून शहीद स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहिली. पोलीस पथकानं शोकधून वाजवून बंदुकीच्या 3 फैरी उडवून हुतात्म्यांना मानवंदना दिली. आगामी काळात शेतीपूरक व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, वन उत्पादनाद्वारे रोजगार निर्मिती यासह पशुसंगोपन व्यवसायासाठी नियोजनपूर्वक प्रयत्नातून नांदेडचा विकास केला जाईल, असा विश्वास वस्त्रोद्योग, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य विकास राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केला. नांदेड इथल्या माता गुजरीजी विसावा उद्यानात ध्वजवंदनाचा मुख्य शासकीय समारंभ संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी उद्यानातील स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून मराठवाडा मुक्तीसंग्रामातल्या हुतात्म्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली.
मराठा समाजाचे प्रश्न हे सामाजिक आणि आर्थिक आहेत, ते सोडवायचे असतील तर चर्चेतूनच मार्ग निघू शकेल असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सह्याद्री वाहिनीवर जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मराठा समाजाचे प्रश्न आणि इतर विषयांवर दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सध्या राज्यात सुरू असलेले मराठा समाजाचे मोर्चे हे कोणत्याही जातीविरोधात नाही असं स्पष्ट करत दलित, मराठा आणि इतर नेत्यांशी चर्चा करण्याचा माझा प्रयत्न आहे असं ते म्हणाले.
मी देखील हा प्रयत्न करतोय की सर्व नेत्यांशी या ठिकाणी चर्चा करावी.
तसंच मोर्चाला प्रतिमोर्चा काढू नये अशी अपेक्षाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली.
दलित नेते असतील, मराठा समाजाचे असतील, इतर समाजाचे असतील, आणि नेमका हा प्रश्न जो आहे हा सोडवण्याच्या दृष्टीनं सगळे जर एकत्रित आले तर मला वाटत नाही की हा प्रश्न आपल्याला सोडवता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती नाही आहे. महाराष्ट्रातले सामाजिक प्रश्न महाराष्ट्राने स्वतः सोडवले आहेत. त्यामुळे माझी अपेक्षा आजही अशीच आहे की मोर्चाला प्रतिमोर्चा वगैरे असं करू नये. आपण सगळ्यांनी एकत्रित बसून याचं निदान काढलं पाहिजे.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं ताब्यात घेतलेल्या वीरेंद्र तावडेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. त्याला कोल्हापूरमधल्या सहदिवाणी न्यायाधीश UD Kalpagar यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सीबीआयनं तावडेला अटक केली होती. त्यानंतर पानसरे हत्येप्रकरणी विशेष तपास पथकानं त्याला 2 सप्टेंबरला ताब्यात घेतलं. तावडेच्या पोलीस कोठडीची मुदत काल संपल्यानं त्याला न्यायालयात हजर केलं असता पोलिसांनी त्याच्या न्यायालयीन कोठडीची केलेली मागणी न्यायालयानं मंजूर केली. त्याला पुण्यातल्या येरवडा कारागृहात हलवण्यात येणार आहे. दरम्यान विशेष तपास पथक प्रमुख आणि राज्य गुन्हे अन्वेषणचे अतिरिक्त पोलीस महासंचालक संजय कुमार यांनी तावडेच्या चौकशीतून महत्त्वाचे धागेदोरे हाती लागल्याचं सांगितलं आहे. कवी वसंत बापट यांची आज पुण्यतिथी. कवितेवर निष्ठा असणारा कवी म्हणून वसंत बापट ओळखले जातात. राष्ट्र सेवा दलाच्या मुशीत घडलेल्या वसंत बापट यांचा बिजली हा पहिला काव्यसंग्रह. त्यांच्या प्रतिभेची विविध रूपं रसिकांनी वाचली, अनुभवली. अकरावी दिशा, सकीना आणि मानसी हे त्यांचे बिजलीनंतरचे काव्यसंग्रह होते. त्यांनी लहान मुलांसाठी कविता लिहिल्या. वसंत बापट 1983 ते 1988 या काळात साधना नियतकालिकाचे संपादक होते. पौराणिक आणि ऐतिहासिक कथानकांवरची त्यांची नृत्यनाट्यही प्रभावी ठरली. गगनसदन तेजोमय यासारखं अप्रतिम प्रार्थनागीत त्यांनी लिहिलं. कालिदासाच्या विरही यक्षाची व्याकुळता त्यांनी मेघहृदयाच्या रूपानं मराठीत आणली. 1999मध्ये मुंबई इथं झालेल्या 72व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. शतकाच्या सुवर्णमुद्रा हे त्यांचं अखेरचं पुस्तक. वसंत बापट यांचं 17 सप्टेंबर 2002 रोजी निधन झालं.
आवरू अंगी वणवा चेतना, अंगी वणवा चेतना, मला कशी सावरू. घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी, घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी. पाखरे ही गोड गाते देवाजीची गाणी, देवाजीची गाणी. घन दाट रानी वाहे झुळू झुळू पाणी.
हसरत जयपुरी यांची आज पुण्यतिथी. त्यांचं खरं नाव इक्बाल हुसैन होतं. 15 एप्रिल 1918मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत संगीतकार शंकर जयकिशन यांच्यासाठी सर्वाधिक गाणी केली. बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है आणि जिंदगी एक सफर है सुहाना या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. जयपुरी यांनी 300हून अधिक चित्रपटात 200पेक्षा जास्त गीतं लिहिली. गीतकार हसरत जयपुरी आणि संगीतकार जयकिशन यांची जोडी प्रसिद्ध होती. त्यांच्या गीतांनी अनेकांना भुरळ घातली. जयपुरी यांचं 17 सप्टेंबर 1999 रोजी निधन झालं. त्यांना अभिवादन.
तिरछी नजर है, पतली कमर है, तिरछी नजर है. आ अब लौट चले, आ अब लौट चले, नैन बिछाए बाहें पसारे, तुझको पुकारे देश तेरा.
जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मोरे बालमा तेरा इंतजार है. जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मोरे बालमा तेरा इंतजार है. ओ रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया. रात का समा, रात का समा झूमे चंद्रमा, तन मोरा नाचे रे जैसे बिजुरिया. रात का समा.
डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेच्या जागतिक गटातील लढतीत स्पेननं भारतावर 1-0 अशी आघाडी घेतली आहे. एकेरीच्या पहिल्या लढतीत स्पेनच्या फिलिसियानो लोपेज यानं रामकुमार रामनाथनचा 6-4, 6-4, 3-6, 6-1 अशा सेटनं पराभव केला. या सामन्यात पोटदुखीच्या त्रासामुळे राफेल नादाल खेळू शकला नाही. एकेरीच्या दुसऱ्या लढतीत डेव्हिड फेररनं साकेत मायनेनी विरुद्ध 2 सेट जिंकून आघाडी घेतली आहे.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मुंबई उपनगर तसंच ठाण्यात रात्रभर जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अक्कलकोट, मैदरंगी या गावांचा संपर्क तुटला आहे. रायगड जिल्ह्यात अलिबाग, श्रीवर्धन, रोहा आणि महाड तालुक्यात रात्री जोरदार पाऊस झाला. रात्रभर पडणाऱ्या पावसामुळे अंबा नदी काठोकाठ भरली असून महाडच्या सावित्री नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. सकाळपासून नागोठणे परिसरात पावसाची रिमझिम सुरू होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी कोसळत आहेत. नागपूर आणि पुण्यात पहाटे हलका पाऊस झाला. लातूर आणि औरंगाबादसह मराठवाड्यात सगळीकडे रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरूच आहे. जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यात जवळपास सर्वत्र रात्रभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तर याच दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान जाणून घेतलं, आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आज आदिवासी बांधवांसोबत देशभर भाजपाकडून सेवा दिनाचं आयोजन. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात मोलाचं योगदान देणाऱ्या आदिवासींच्या सर्वांगीण विकासाचा पंतप्रधानांकडून संकल्प. देशाच्या नव्या शैक्षणिक धोरणात दिव्यांगांच्या शैक्षणिक विकासावर केंद्र सरकार भर देणार, प्रकाश जावडेकर. शेती, उद्योग आणि पायाभूत क्षेत्राचे प्रकल्प राबवून मराठवाड्याचा विकास करण्याचं मुख्यमंत्र्यांचं मराठवाडा मुक्तिदिनी आश्वासन. आणि राज्याच्या बहुतांश भागात पाऊस, मुंबईत रात्रभर पावसाची संततधार. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनी.